हॅलो एव्हरीवन, तर आज आहे संतोषचे केळवण. तर आज आम्ही संतोषच्या केळवणाचं छान असं आयोजन केलेलं आहे आणि गावाकडे असल्यामुळे जेवढं होईल पॉसिबल तेवढंच ह्याच्यामध्ये डेकोरेशन केलेलं आहे. तर बघा, आता जोडी या ठिकाणी आलेली आहे. तर जोडीचं स्वागत होत आहे केळवणासाठी. पूजा इथेच होती म्हणून तिलाही इन्व्हाइट केलेलं होतं. मग आता ते दोघेजण मस्त इथे आलेले आहेत आणि जिथे त्यांचं ताट वाढलेलं आहे त्या ठिकाणी ते दोघं बसत आहेत. आता हे जे केळवण आहे म्हणजे आजकाल खूप असं ट्रेंडिंगमध्ये आहे, म्हणून आम्ही काय म्हटलं, चला आहेत तर आपण हे थोडंसं काय करूया, ट्राय करून बघूया. तर आता हे दोघे या ठिकाणी आलेले आहेत. तर आता आम्ही यांची ना आरती वाळून घेत आहोत. तर पहिल्यांदा संतोषची करूयात, आरती वाळून घेत आहेत, त्याच्यानंतर मग पूजाची करून घेऊयात. आरती ओवाळणं जे आहे म्हणजे आपण म्हणतो औक्षण करणं, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आता औक्षण करून घेत आहोत दोघांचेही आणि जेवढे पॉसिबल होईल जेवढे आम्ही आहोत आणि योगायोगाने आम्ही एक 4-5 जणी इथे होतो, जे औक्षण करत आहोत. आता पूजाचं आहे त्यामुळे पूजाचे औक्षण करून घेत आहोत. आणि व्हिडिओ जो आहे तो आज जो व्हिडिओ आहे तो असा आम्ही गावामध्ये असल्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढं तर छान असं डेकोरेशन करायचं ट्राय करतो. ज्या वस्तू ज्या आहेत घरी अवेलेबल त्यामध्येच आम्ही ॲडजस्ट केलेलं आहे. असं विशेष असं काहीच नाही की जे बाहेरून आणलेलं आहे आणि आम्ही त्याचं डेकोरेशन करावं. ही आहे सुषमा, छोटी बहीण आहे माझी. आता तिनेही त्यांचं औक्षण करून घेत आहे, दोघांचं औक्षण तिनं करून घेत आहे. आम्ही दोघींनी मिळूनच हे डेकोरेशन केलेलं आहे घरच्या घरी. विशेष म्हणजे घरच्या घरी आहेत त्या सामानामध्ये हे डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, तुम्हाला इथे थोडंसं फुल व्ह्यू दिसेल. ही आहे प्रतीक्षा, पूजाची छोटी बहीण आहे, ती औक्षण करून घेत आहे. ही आहे आमची भाभी, संतोषची आई, ती पण औक्षण करून घेत आहे. ही आहे माझी आई म्हणजे संतोषची चुलती, तिनेही औक्षण करून घेत आहे. दोघांचे औक्षण करून घेत आहे. <clears throat> औक्षण झाल्याच्या नंतर मग पुढचं जे आहे आता फोटोशूट वगैरे म्हणा थोडंसं ते सुरू केलेलं आहे. हे आहेत माझे पप्पा आणि आई, ते दोघं हे करत आहे. ते दोघंही या ठिकाणी थोडं थांबून घेतलेलं आहे. आम्ही म्हटलं थांबा फोटो काढूयात. तर हे आहे जी तयारी केली होती स्टार्टिंगला आम्ही, ती तयारी आहे.
आणि आता हा बघा फुल व्ह्यू, जे की आम्ही त्यांच्या केळवणासाठी खास केलेला मेनू. आता आपण त्यांना घास भरून घ्यायचा आहे, तर म्हटलं चला आता आपल्या भावापासून सुरुवात करावी म्हणून त्याला आता घास भरवतो. त्याच्यानंतर पूजाला घास भरून घ्यायचा आहे, तिलाही घास भरवत आहे मी. हे घास भरवून झाल्याच्यानंतर पुढे बघा काय होत आहे ते. सो आता त्या आई आणि पप्पा आहे त्यांच्या दोघांच्या बाजूला बसलेले आहेत. आता ते सगळं प्रकार करून झालेले आहेत, फोटो काढून झालेले आहेत, ऑप्शन करून झालेलं आहे. आता त्या दोघांना म्हटलं चला करा सुरुवात.